आजच्या व्हिडिओमध्ये कॉईन पाऊच, हा मोठा मोबाईल बसेल इतका पाऊच आणि हा क्यूट असा kite पाऊच शिवलेला आहे. नमस्ते सर्वांना, मी अंजली कदम, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता आहे संक्रांत आणि प्रत्येकजण संक्रांतमध्ये हळदी कुंकू करतात प्रत्येक लेडीज, तर काहीतरी देण्यासाठी गिफ्ट हवं असतं आणि प्लॅस्टिकच्या वस्तू तर देऊ नये असं माझं पर्सनली मत आहे. आणि मेकअपचं वगैरे सामानापेक्षा अशा काही गोष्टी दिल्या पाहिजेत ज्यांचा चांगला यूज होईल. म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की हळदी कुंकूला देता येईल असे पाऊच कसे शिवायचे. म्हणजे तुम्ही घरच्या घरी पाऊच शिवूनसुद्धा हळदी कुंकूला देऊ शकता. मी असं कॅनव्हास आणलेलं आहे. ॲक्च्युलीमध्ये मी कटिंग करून ठेवलेलं आहे. हा मोबाईल बसेल, एक मोबाईल आपला या पाऊचमध्ये बसेल एवढा हा आहे कॅनव्हास. आणि आपण एक आज कॉईन पाऊच शिवणार आहोत, कॉईन पाऊच आणि एक kite पाऊच शिवणार आहोत. kite पाऊच म्हणजे संक्रांतीमध्ये पतंग उडवली जाते आणि त्या पतंगीच्या डिझाईनचे आपण पाऊच शिवणार आहोत. व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू पहा, खूप उपयोगी पडेल तुम्हाला हा व्हिडिओ. तुम्ही जर घरगुती टेलर असाल माझ्याप्रमाणेच किंवा नवीन टेलर जरी असाल तरी तुम्हाला या गोष्टी इझिली शिवता येतील. हे असे मी खणाचे कपडे कट करून घेतलेत, हा कॉईन पाऊचसाठी, पुन्हा kite पाऊचसाठी आणि हे कॅनव्हास घेतलेले आहेत. हे कॅनव्हास बऱ्यापैकी जाड असतात, त्यामुळे छान शेप येतो पाऊचला. म्हणजे आपण आपली जी पॉलिथिन असते ना घरातली, म्हणजे भाजीला वगैरे कापडी पिशव्या ज्या येतात त्या टाईपमध्येच आहे. तुम्ही त्याही वापरल्या, अगदीच हा कॅनव्हास नाही भेटला तुम्ही त्याही वापरल्यात तरी चालणार आहे. आणि अशी चेन आहे, झीप घेतलेली आहे आणि हे आपण आता याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तर पहिले तर आपण कटिंग वगैरे केलेलं आहे आणि कटिंगची साईज सांगते मी, एकच मिनटं. मोबाईल पाऊचसाठी जो घेतलेला आहे आपण त्याची आहे 10.5, 10.5 रुंदी आणि उंची आहे 6.5. म्हणजे त्या पाऊचमध्ये मोबाईल आणि पैसे, काही छोट्या मोठ्या मेकअपच्या वस्तू आरामात बसतील. खरं तर तुम्ही तुमच्या चॉईसने साईज घेतली तरी पण चालणार आहे. आणि कॉईन पाऊच आहे त्याचं तर 5 बाय 5, 5-5 इंचाचे, रुंदी 5 इंच आणि उंची 5 इंच असे आपण kite पाऊच आणि कॉईन पाऊच शिवणार आहे. आणि एक मोबाईल बसेल या टाईपमध्ये एक पाऊच शिवणार आहोत. आणि अगदीच हा व्हिडिओ उपयोगी पडेल. चला तर मग आपण पाऊच शिवायला घेऊया.
पहिले तर आपण चेन कशी सेट करायची ते पाहूया.
व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू पहा आणि तुम्ही या गोष्टी घरी नक्कीच ट्राय करून पहा.
छोटीशी चैनीचं तोंड उघडून घ्यायचं आणि
चला.
रनरमध्ये चेन हे करायची, ॲड करायची. एका साईडला तर इझिली ॲड होऊन जाते, पण दुसऱ्या साईडला लगेचच ॲड नाही होत. मग त्यासाठी काय करायचंय, जे प्लास्टिक असतं ते थोडंसं आपण ओढून घ्यायचं आहे बाहेर, मग चैन ॲड करायची. ते प्लास्टिक ओढल्यामुळे चैन पटकन व्यवस्थित बसवता येईल, पटकन आपल्याला लावता येईल चैन, म्हणजे लॉक व्यवस्थित बसेल चैनीचं. पर्ससाठी ही जाड चैन वापरतो आपण नेहमी, कम्फर्टेबल वाटते पाऊच किंवा पर्ससाठी अशा चैनी. ही अशी ट्रिक केल्याने चैन पटकन तयार होते आपली. आता चैन तर तयार झालेली आहे. आपण आता पाऊच शिवायला घेऊया. आपण आज kite pouch, regular coin pouch म्हणजे पैशांसाठी वापरतो तसले पाऊच, आणि मोबाईल सुद्धा बसेल एवढा एक मोठा पाऊच शिवणार आहोत. आपण अस्तर तर आधीच कट करून घेतलेलं, म्हणजे कॅनव्हास कट करून घेतलेला आधीच. जाड कॅनव्हास आहे, आपण घरातली पॉलिथिन जी असते कापडी ती सुद्धा वापरू शकतो. आता मी हा कॉइन पाऊच घेतलाय, तो 5 बाय 5 रुंदी आणि उंची 5-5 आहे, 5 सेमी आहे. कापड अस्तर, कापड कॅनव्हासला व्यवस्थित अटॅच करून चारी साईडने शिलाई मारायची आणि एक्स्ट्रा कापड कट करून घ्यायचे. छान एक साईड तर तयार झाली. ही फ्रंट साईड आहे, किनारीची साईड आपण पाऊचच्या फ्रंट साईडला वापरणार आहोत. सेम त्याचप्रमाणे कॅनव्हास लावून घ्यायचं आहे, स्टिच करून घ्यायचं आहे व्यवस्थित.
खूप इझी आहेत पाऊच शिवण्यासाठी आणि आपण संक्रांतीला वाण म्हणून देण्यासाठी खूप छान गोष्ट आहे, युजफुल आहे. प्लास्टिकच्या वस्तू देण्यापेक्षा ह्या अशा गोष्टी दिल्या तर त्यांचा वापरही होतो छानपैकी. छान एक्स्ट्रा कापड जे आहे ते आपण कट करून घेतलेलं आहे, शेप व्यवस्थित केला आहे. आता आपण त्याला चैन ॲड करणार आहोत, चैन स्टिच करून घेणार आहोत. तर जेव्हा आपण चैन स्टिच करतो तेव्हा सरळ आणि उलटी बाजू व्यवस्थित लावून घ्यायची, कापड सरळ ठेवायचं आहे आणि त्याच्यावर चैन व्यवस्थित स्टिच करून घ्यायची आहे. आणि स्टार्टिंगला व्यवस्थित लॉक करायचं आहे आणि आपण सिंगलच टिप देणार आहोत कारण नंतर आपल्याला दाब टिप सुद्धा द्यायची आहे. चैन व्यवस्थित ॲडजस्ट करून शिलाई मारायची आहे, म्हणजे सेम शिलाई मारली जाईल. दोन्ही साईडला लॉक करायची आहे शिलाई व्यवस्थित. छान अशा प्रकारे चैन आपण लावून घेतलेली आहे. दुसऱ्या साईडलाही आपण कापड अटॅच करून घेऊया. चैन पूर्ण खोलायची नाहीये, नाहीतर मग नंतर फिटिंगमध्ये थोडासा प्रॉब्लेम येतो. आता हा आपण दुसरा जो पॅच तयार केला आहे तो पण व्यवस्थित स्टिच करून घेऊया. स्टिच करताना व्यवस्थित दोन्ही साईडने लॉक करून घ्यायचे. स्टिच करून झाल्यानंतर आपण दोन्ही साईडने व्यवस्थित दाब टीप दिलेली आहे. दाब टीप दिल्याने फिनिशिंग एकदम छान होते. चैन एक्स्ट्रा आहे, आपण घेताना थोडंफार एक्स्ट्राच घ्यायचे चैन. आता हे व्यवस्थित स्टिच करून झालेलं आहे आपलं दोन्ही पार्ट. तर एक्स्ट्रा चैन आहे ते आपण कट करून घेऊया आणि पाऊच फिटिंग करूया. झाला आपला सिंपल असा पाऊच तयार झालेला आहे. तुम्ही हा असा पाऊच नक्की घरी ट्राय करा आणि खणाचे पाऊच खूप सुंदर दिसतात. खरं तर तुम्ही स्टिचिंग करत असाल तर तुमच्याकडे उरलेले जे वेगवेगळे कलरफुल कपडे असतात त्याच्यापासून पण तुम्ही पाऊच अगदी व्यवस्थित शिवू शकता. आपण फिटिंग करून घेऊया पाऊचला, डबल टिप मारून घेणार आहोत. छान चैनीच्या इथे लॉक करून घ्यायचं आहे. चैनीच्या इथे शिलाई मारताना थोडंसं सावकाश आणि केअरफुली शिलाई मारायची, कारण सिंगल पाटाची मशीन असेल, छोटी मशीन असेल तर चैनीच्या इथे स्टिच करायला थोडासा प्रॉब्लेम येतो. तुम्ही तुमच्या मशीननुसार व्यवस्थित शिलाई मारून घ्या चैनीच्या इथे. छान अटॅच करून झाल्यानंतर आपला हा एक सिंपल कॉइन पाऊच, जो रेग्युलर पैशांचा छोटासा पाऊच शिवून तयार होईल.
गेल्या वर्षी अशा पाऊचची ऑर्डर केलेली मी, kite पाऊचची सुद्धा ऑर्डर केलेली, छान रिस्पॉन्स होता. पण यावर्षी संक्रांतीच्या आधीच कोकणात गावी जायचं प्लॅन झाला, त्यामुळे असे काहीही ऑर्डर वगैरे घेतली नाही यावर्षी. छान स्टिच झाल्यानंतर व्यवस्थित पाऊच सरळ करून घेणार आहोत. पाऊचचे टोकं छान बाहेर व्यवस्थित सरळ करून घ्यायचे. स्क्रूड्रायव्हर किंवा पेनाने वगैरे व्यवस्थित टोकं बाहेर काढून घेऊयात, म्हणजे पाऊचचा शेप आपल्याला व्यवस्थित दिसेल. कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. किनार तुम्ही फक्त फ्रंट साईडला घेतली तरीही चालणार आहे, दोन्ही साईडला किनारी वापरल्यात तरीही चालणार आहे, पण फक्त फ्रंट साईडला घेतली तर बाकीचाही कपडा व्यवस्थित यूज होईल. हा अशा प्रकारे आपला पाऊच व्यवस्थित रेडी झालेला आहे. छान काही एक्स्ट्रा धागे दोरे असतील ते कापून टाकायचे. चैनीच्या इथून पण व्यवस्थित पाऊच बाहेर काढून घ्यायचा आहे. सिंपल असा आपला कॉइन पाऊच तयार आहे. खूप क्यूट आणि खूप सुंदर डिझाईन आहे. म्हणजे सिंपल पाऊच आहे पण खणाचं कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. आणि संक्रांतीमध्ये वाण देण्यासाठी खरंच खूप उत्तम पर्याय आहे प्लास्टिकच्या वस्तू देण्यापेक्षा. हा सिंपल असा पाऊच शिवून तयार आहे. आता आपण दुसरा पाऊच शिवायला घेऊया. हा आधी शिवलेला पाऊच, हा नंतर शिवलेला, हा माझा ब्लाऊज पीस होता, त्यातलं उरलेलं कापड होतं आणि त्याचीच उरलेली किनार होती ती जी मी इथे यूज केलेली आहे. आणि या पाऊचमध्ये मोबाईल सुद्धा अगदी व्यवस्थित बसतो. याची साईज मी आधीच तुम्हाला सांगितलेली आहे. हे दोन पाऊच झाले. आता kite पाऊच करायला घेतेय मी. kite पाऊचची साईज सुद्धा 5 बाय 5 आहे. उंची आणि रुंदी 5-5 इंच आहे. तर त्या आधीच्या पाऊचप्रमाणेच आपण किनारीची साईड फ्रंट साईडला घेऊयात. अस्तर वगैरे आपण आधीच कॅनव्हास वगैरे आपण आधीच लावून घेतलेला होता. कॅनव्हास हा मी विकत आणलेला होता, जाड आहे त्यामुळे आतमध्ये वेगळा अस्तर लावायची काही गरज नसते. आता हा व्यवस्थित चौकोन करून घेऊया आपण, कारण आपल्याला मधल्या साईडने कट करून घ्यायचा आहे चैन लावण्यासाठी.
आपण कॅनव्हास आधीच लावून घेतलेला आहे. व्यवस्थित स्क्वेअर शेप देऊन घेऊ. छान स्क्वेअर शेप देऊन झाल्यानंतर हा फ्रंट साईडचा पार्ट मधून कट करायचा आहे, म्हणजे स्क्वेअर्स आहे त्याचं कट करून आपण दोन ट्रायंगल तयार करणार आहोत. आता यामध्ये साईडला मधल्या साईडला आपण चेन लावून घेऊया. छान चेन लावून झाल्यानंतर दाबटीप सुद्धा व्यवस्थित देऊन घ्यायची आहे. चेन स्टिच करताना थोडंसं व्यवस्थित केअरफुली स्टिच करायची आहे, व्यवस्थित ॲडजस्ट करून स्टिच करायची आहे. चैन पूर्णपणे ओपन करायची नाहीये, चैनीचे दोनही टोकं आपल्याला बंदच हवेत, म्हणजे फिटिंग करताना काहीही प्रॉब्लेम येत नाही. आता असे आपण दोन पार्ट तयार केलेले आहेत. आता एका साईडला आपल्याला नाडी लावायची आहे, एका साईडला पतंगीचा जो शेप असतो खाली त्रिकोणी तो आपण करणार आहोत. तर आपण अडीच बाय अडीच, अडीच अडीच इंचाचा एक चौकोन घेणार आहोत आणि त्यापासून एक त्रिकोण तयार करायचा आहे. एका साईडला व्यवस्थित फिट शिलाई करून घेऊन तो पलटी करून घेऊया आपण त्रिकोण, म्हणजे जो पतंगीला खालचा साईडला त्रिकोण असतो तसा तयार होईल. या पद्धतीचा पाऊच, kite पाऊच तुम्ही घरी नक्की ट्राय करून पहा. गेल्या वर्षी मी या kite पाऊचच्या ऑर्डर सुद्धा घेतलेल्या होत्या आणि पूर्ण सुद्धा केलेल्या ऑर्डर. सर्वांना खूप आवडलेली ही डिझाईन. आणि kite पाऊचमध्ये खणाच्या कापडाचं पण तुम्ही करू शकता. आणि तुम्ही जर घरगुती टेलर असाल तर खूप छान छान असे तुकडे उरलेले असतात, त्यापासून सुद्धा तुम्ही खूप सुंदर सुंदर पाऊच तयार करू शकता. कलर कॉम्बिनेशन सुद्धा छान होतं. हा आपण त्रिकोण तयार करून घेऊया. त्रिकोण तयार करताना थोडंसं टफ जातं कारण अगदी छोटीशी डिझाईन आहे. आपण शिवून घेतलेला त्रिकोण हा आतल्या साईडने असा स्टिच करून घ्यायचा आहे, व्यवस्थित लॉक करायचा आहे त्याही त्रिकोणाला. आणि चैनीची जी वरची साईड आहे तिथे आपण तुम्ही फॅन्सी सुद्धा नॉट लावू शकता, गोल्डन कलरची वगैरे नॉट लावू शकता. ही माझ्याकडे रेडीमेड होती नॉट, ही आतल्या साईडने अशी ठेवून तीही पहिले स्टिच करून घ्यायची, छान व्यवस्थित लॉक करून घ्यायचे. चैनीच्या इथे शिलाई देताना थोडंसं केअरफुली द्यावं लागेल कारण चैन जाड आहे आणि सिंगल पार्टवाली मशीन असेल तर थोडंसं त्रास होईल.
छान आता आपण वर दुसरं पार्ट अटॅच करून सरळ करून घेतलेलं आहे. हा अशा प्रकारे kite पाऊच तयार होतो. नक्की घरी ट्राय करून पहा आणि संक्रांतीला वाण देण्यासाठी अतिउत्तम असा पर्याय आहे हा. प्लास्टिकच्या गिफ्ट देण्यापेक्षा हे असं गिफ्ट खूप छान वाटतं. हा असा पाऊच तयार झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
अशा प्रकारे आपण हा क्यूट असा खणाच्या कापडापासून कॉईन पाऊच बनवलेला आहे. छान चैन पण आपण चांगलीवाली यूज केलेली आहे. आपण ॲक्च्युली अखंड रनर घेतलेलं. हे साडीच्या कापडापासून शिवलेलं आहे आपण. ब्लाऊज पीस, माझाच ब्लाऊज पीस मी ब्लाऊज शिवलेला, त्यातलं हे कापड उरलेलं आणि ही किनार उरलेली थोडीशी, त्या प्रकारे त्याचा आपण असा वापर केलेला आहे. मोबाईल बसेल एवढा पाऊच आहे, म्हणजे मोबाईल बसला तर मग पैसे किंवा काही छोट्या मोठ्या मेकअपचं सामान अगदी इझिली बसेल. खूप वेगवेगळ्या प्रकारचे पाऊच आपण शिवतो, पण आजच्या व्हिडिओमध्ये कॉईन पाऊच, हा मोठा मोबाईल बसेल इतका पाऊच आणि हा क्यूट असा kite पाऊच शिवलेला आहे. kite पाऊचमध्ये हे छोटे छोटे पाऊचेस आहेत आणि हे आपण हळदी कुंकूला देऊ शकतो. आणि kite पाऊचची मी गेल्या वर्षी ऑर्डर केलेल्या, खूप क्यूट क्यूट कलरचे कॉम्बिनेशन करून आपण शिवलं होतं. हे आपण इथे गोल्डन कलरची जी नॉट असते ती वापरली तरीही चालते. आणि हे खणाचं कापड न वापरता जे आपण जर तुम्ही टेलर असाल तर आपल्या जे रेग्युलर आपण कपडे शिवतो त्यातून काही ना काही म्हणजे आता हे हळदी कुंकूला द्यायचे म्हणल्यानंतर हे छानच वाटतं पॅटर्न, पण इतरही तुम्ही छोट्या मुलींसाठी गिफ्ट वगैरे द्यायचा असेल तर तुम्ही हे असं क्यूट असं kite पाऊच शिवू शकता. गेल्या वर्षी मी ऑर्डर केलेली kite पाऊचची आणि बऱ्याच जणांनी घरामध्ये डेकोरेशन म्हणून सुद्धा भिंतीला kite पाऊच लावलेलं. छान क्यूट झालं हे पण.
हे गोष्टी नक्की तुम्ही घरी ट्राय करा. खूप साध्या सिंपल गोष्टी असतात आणि या अशा गोष्टी शिवून नक्कीच तुम्ही हळदी कुंकूला वाण म्हणून देऊ शकता. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.